माऊली स्कूल ऑफ स्कॉलर्सच्या विद्यार्थिनींकडून शेगाव पोलीस ठाण्यात रक्षाबंधन साजरा. अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा यांना राखी बांधून दिल्या शुभेच्छा. रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर माऊली स्कूल ऑफ स्कॉलर्सच्या विद्यार्थिनींनी शेगाव शहर पोलीस ठाण्यात जाऊन अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा यांना राखी बांधून रक्षाबंधन साजरे केले. या कार्यक्रमाने पोलीस दलातील अधिकारी व कर्मचाऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. कार्यक्रमाची सुरुवात विद्यार्थिनींनी श्रेणिक लोढा यांचे औक्षण करून केली. त्यानंतर त्यांनी राखी बांधून रक्षाबंधनाच्या शुभेच्छा दिल्या. विद्यार्थिनींनी पोलीस दलातील सेवा, संरक्षण आणि जनतेसाठीच्या निस्वार्थी कार्याबद्दल आभार व्यक्त केले. या भावनिक आणि प्रेरणादायी क्षणांनी उपस्थित सर्वांची मन जिंकले. कार्यक्रमात एका विद्यार्थिनीने सुंदर कविता सादर करून वातावरण अधिक भावस्पर्शी बनवले. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना आजच्या काळात मुली सर्व क्षेत्रात यशस्वीपणे पुढे जात आहेत आणि त्यांचा आत्मविश्वास व कष्ट कौतुकास्पद आहे, असे उद्गार काढले. त्यांनी विद्यार्थिनींचे कौतुक करून त्यांना उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला शेगाव पोलीस ठाण्याचे ठाणेदार नितीन पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनटक्के, अन्य पोलीस अधिकारी व कर्मचारी तसेच माऊली स्कूल ऑफ स्कॉलर शिक्षक वृंदाची उपस्थिती होती. या आगळ्या वेगळ्या उपक्रमातून विद्यार्थिनींनी राखी बांधून पोलीस दलाच्या कर्तव्यनिष्ठेचा सन्मान केला आणि सामाजिक जाणीव जागृत केली. अशा प्रकारचे उपक्रम विद्यार्थ्यांमध्ये देशभक्ती व कृतज्ञतेची भावना वाढवणारे ठरतात. युवा क्रांती न्यूजसाठी स्वयं पांडव, शेगाव.